है ना? एक शिपाई आणि एक
कोणत्याही माध्यमाचे असो, देशभक्ती ICSE बोर्डच्या असेल किंवा मग खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित या सर्व शाळा मिळून 2800 शाळा आणि सोबत त्यामध्ये असलेले जे एकूण विद्यार्थी आहेत त्या शाळेत शिकणारे 4 लक्ष जानेवारीच्या दिवशी आपापल्या विद्यालयामध्ये कवायती महिन्यापूर्वीच सर्व शाळेंना देण्यात आलेला आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये त्याची तयारी सुरू आहे. त्या दृष्टीने प्रत्येक विद्यार्थ्याला योग्य पद्धतीने कवायत करता यावी, मार्गदर्शक शिक्षक आहेत, असा मिळून विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने शिस्तीत कवायत करावी यासाठी त्यांच्याकडून सराव हा वारंवार घेण्यात येत आहे. त्यासोबतच प्रत्येक शाळेत तर हे होणारच आहे, परंतु ज्या मोठ्या शाळेत निवड करण्यात आलेली आहे आणि त्या शाळेमध्ये जवळजवळ 3 ते 4 विद्यालय ज्यांची पटसंख्या चांगली आहे, मोठी आहे, जास्त आहे आणि मोठे विद्यार्थी सुद्धा आहेत, तर हे विद्यार्थी त्या वेळी 14 मिनिटं 40 सेकंदाचा जो व्हिडिओ तयार करण्यात आला आहे त्याच्यात विविध देशभक्तीपर गीताचं संकलन केलेलं आहे आणि कवायतीचे हात सुद्धा सांगितलेले आहेत. ते एकसारखे हात तिथे कवायतीचे होणार आहेत. आपण सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये सर्व झालेलेच आहे, परंतु वैशिष्ट्य असं आहे की जो जिल्ह्याचा मुख्य 26 जानेवारीचा जो कार्यक्रम असतो तो कार्यक्रम पोलीस कवायत मैदानावर होणार आहे यावर्षी आणि तिथे 3 ते 4 शाळेचे विद्यार्थी एकत्र येऊन साधारणतः 2000 विद्यार्थी त्या शाळेमध्ये ग्राउंडवर येतील आणि तिथे रंगीत तालीम सुद्धा घेण्यात आलेली आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये याबद्दल खूप उत्साह आहे की आम्हाला यामध्ये सहभागी व्हायला मिळते आहे, जिल्ह्याच्या मुख्य समारंभाला आम्हाला सहभागी व्हायला मिळते आहे. त्याचं आमचं चित्रीकरण केलं जाणार आहे, ड्रोन कॅमेऱ्याद्वारे त्याचं पूर्ण शूटिंग केलं जाणार आहे, यूट्यूब लिंकवर ते पाठवल्या जाणार आहे.